Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा शिवरात्री. शिवरात्रीचे खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. आता शिवरात्र संपत आलेली आहे, संध्याकाळ झालेली आहे, पण मला सकाळी काय व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, त्याच्यामुळे मी आता काढत आहे व्हिडिओ. तर चला, तर आज आहे माझा उपवास. आमच्यात ह्यांचं हे म्हणले होते करायचं, पण त्यांना ना कामामुळे नको म्हटलं. बाहेरगावी जातात, काम दिवसभर काम करावं लागतं. तर फक्त माझा एकटीचाच उपवास आहे, सासूबाईंचा पण नाही आहे, मिस्टरांचा पण नाही आहे. तर आता मला करावं लागेल स्वयंपाक संध्याकाळचा. आता मी आल्यानंतर आता चहा घेतला मिस्टरांनी. मिस्टर आले होते लवकर, त्यांनी चहा करून ठेवला होता माझ्यासाठी. तर मी घेतला आता चहा. झाली फ्रेश थोडी. उदबत्ती लावायची ना, उदबत्ती लावायची राहून गेलेली आहे. चला मी लावते आता उदबत्ती. मी निघणार होती लवकर, पण काय झालं, मुलीचं पुन्हा काम आलं एक्स्ट्रा जरा, त्याच्यामुळे मग पुन्हा मी थांबावं लागलं मला पंधरा मिनटं. माझे हे जावई येईपर्यंत, मोठं जावई येईपर्यंत. मग विनायक आल्यानंतर मी मग मी आले आज नेमकं. आणि काल बघा माझ्या प्राजक्ताला बरं नव्हतं म्हणून मग मला जावं लागलं होतं रात्रीचं. कालचा व्हिडिओ टाकायचा राहिलेला आहे अजून मला, एडिटिंग करून अजून मला टाकायचं आहे. आज काय करेन आता, स्वयंपाक करेन. आमचं जेवण बिवण झाले ना की मग आम्ही दोघं पण जाऊन तिची चौकशी करून येऊ तब्येतीची. देवापुढे लाव देवापुढे लावली उदबत्ती. आणि बघा माझ्या मुलीने ना काय झालं, उपासाचं, त्यांच्याकडे दोघांचा उपास आहे, तर थालपीठाचं पीठ आणलं होतं भाजणी, तर तिने ते तिंबलेलं आहे, ते तिंबले आणि मला म्हणली मम्मी तू पण घेऊन जा, माझ्यासाठी पण तिने तिंबलेलं होतं. तर मी आणलेलं आहे डब्यामध्ये आणि ठेवलं फ्रीजमध्ये. आता म्हणलं काय ऐन वेळेसच काढावं फ्रीजमधनं, नाहीतर ते पीठ काय होतं पातळ होतं. आणि बघा इकडं मिस्टरांनी पण हे बघा, हे हा चिवडा आणलेला आणि भाजणीचं पीठ पीठ पण डबल डबल झालं बघा. ह्यांना काय माहीत नाही. चला असू द्या, कधी उपयोगी पडेल, उपास असेल ना तर उपयोगी पडेल.
हे बघा सकाळचे भांडे ना थोडेसे आवरायचे राहिलेले होते, ते पहिलं भांडे आवरते आणि स्वयंपाकाला लागते. आता दोघांसाठी कर करेल स्वयंपाक. भात वरणाचं कुकर लावेल, वरण नाही लावणार, बघू बटाट्याची रसभाजी म्हणले तर बघू. मिस्टरांना विचारते बटाट्याची रस्सा भाजी चालेल का, म्हणजे वरण नको टाकायला. चला तर मग करते मी स्वयंपाकाला सुरुवात. यात टाकते भात. बघा मी इकडे स्वयंपाक करत होते, ते विरांशकडे आता चालून गेलेत आणि जाता जाता आमच्या सासूबाई ह्यांचं डोकं फिरवलेत. म्हणे ह्यांना म्हटले अरे माझ्या माझ्या घरी सोड मला. आणि पहिली दुसरी वेळ नाही, दहा वेळा ते कामावरून आल्यानंतर दहा म्हणजे दहावी वेळ असेल, ते सारखं म्हणत होते की अरे मला माझ्या माझ्या घरी सोड ना, माझ्या माझ्या घरी सोड ना. हे वैतागले, <laughs> यांचं डोकं फिरवलं. हे म्हणले अगं मी तुला किती वेळा सांगतो हे कोणाचं घर आहे, किती आता हे पन्नास वर्ष झाले जवळजवळ तू माझ्यासोबतच राहती. हे असं मधनंच सासूबाई आमच्या काही बडबड करतात आणि डोकं फिरवतात. किती समजून सांगितलं ना तरी डोक्याच्या बाहेर आहे त्यांच्या. चला मी आता बटाट्याची रसभाजी करते. मिस्टर पण म्हणले मला काही जास्त भूक नाही आहे, तू जास्त काही करत बसू नको, कारण का माझा उपवास आहे आणि शिळं राहिलं तर ते मलाच खावं लागतं उद्या. चला असो. आत्ता वॉशिंग मशीन लावलेली मी आल्यानंतर, सासूबाईंचेच कपडे राहिले होते धुवायचे, आता लावलेत मी मशीनला. चला आता एक बटाटा घेते. हे बघा एक बटाटा एक कांदा याचीच का रस्सा भाजी करणार आहे. बघू एवढं पहिलं चिरून बघते पुरतं का. चला चिरते आता पहिला. हे पहा इकडे मी चिरून घेतलेला एक बटाटा, एक कांदा, टमॅटो अगदी थोडासाच. आणि इकडे टाकते मी रस्सा भाजी. कढीपत्ता घेते फ्रीजमधला. खरं तर ह्यांना कढीपत्ता अजिबात आवडत नाही घातलेला, त्यांना वाटतं पालापाचोळा. कढीपत्ता आणि कोथिंबीर अजिबात आवडत नाही घातलेलं, आणि नेमकं त्यांच्या दातातच अडकत असते. चला घालते दोन चार कढीपत्त्याची पानं तरीसुद्धा. आणि इकडे हे बघा कांदा टमॅटो चिरून ठेवलेला होता आणि बटाटा चिरून काय केलं पाण्यामध्ये ठेवलेला इथे. हे पहा कांदा होता तिखट.
आता शेंगदाण्याचा कूट करायचं आहे. शेंगा भाजून ठेवले, थोडंसं भाजीसाठी कूट करून घेते आणि घालते. कांदा परतलाय, कचरा टाकायचा होता, कांदा टरफलं. चला भाजी टाकून घेते. कुकरमध्ये टाकते आता. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे पहा, तर याच्यामध्ये थोडासा मसाला टाकते, मीठ, गूळ किंवा साखर टाकते आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. कूट तयार होतं शेंगदाण्याचा, मला माहीत नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तसंच ठेवलं होतं सकाळी आणि तो टाकला मी. आता लावलेला आहे कुकरला झाकण आणि भाजी टाकली त्याच्यामध्ये, होती आता भाजी म्हणजे. चला तर मी मी कचरा टाकते हा बाहेर, म्हणजे टरफल आहे. हे पहा, माझा झालेला आहे स्वयंपाक. फक्त एक थालपीठ मला लावायचं म्हणून हे कढई ठेवलेली आहे. दूध आत ठेवायचं राहिलंय बघा फ्रीजमध्ये. आणि सासूबाई बसल्या जेवायला.
दूध नव्हतं चहाला आज.
काल कुठं आपण काल दोन पिशव्या आणल्या. कधी आणल्या तर दोन पिशव्या? हे बघा इथं बसल्या सासूबाई. बघा सासूबाई बसल्या जेवायला. वाढायचे का आमटी भाजी? भाजीचा रस वाढायचा आहे का?
नको.
नको ना. बटाट्याची रस्सा भाजी. चला मी आता थालपीठ माझं मी सव्वा आठला लावणार आहे, इतक्या लवकर लावून उपयोग नाही. चला तर या सगळेजण जेवायला. काय म्हटले? चला आता माझं सगळं काम होऊन मी बसलेली आहे आणि इकडे हे मिस्टर माझे काम करतायत त्यांचं. आता सासूबाईचं जेवण झालं की मी हे लावेल थालपीठ उपासाचं आणि आम्ही मग बसून दोघं पण जेवायला. जेवण झाल्यानंतर एक मुलीकडे चक्कर मारणार आहे. कालच तिला बरं नव्हतं, काल मला जावं लागलं रात्रीचं, तर आता एक चक्कर मारून ती चौकशी करूया, बघूया. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.